हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज जरा नीट दिसते कारण की एवढा मोठा बल्ब लावलेला आहे, साधारणतः 40 वॅटचा. य आजा, क्या कर रहे?
रो रही.
तर रुद्राची सुद्धा आता इथं बऱ्यापैकी ओळख झाली. ही आमच्या शेजारी राहते श्रुती.
गिरा फिर से.
गिरा गिर गया क्या?
बॉल आ गया बीच में उसका.
अरे
दोनों हाथ में पैर में था.
अरे. तर कुठे गेलं ना की लहान लेकरांना कोणी ना कोणी मिळून जातात. इथे सुद्धा आमच्या शेजारीच राहते ती मुलगी आणि समोर एक मुलगा आहे. तर आता झाली त्यांची बऱ्यापैकी ओळख. आता जातो तो खेळायला. सकाळ नाही झाली तोपर्यंत मम्मा दीदी कुठे गेली. आता हे थोड्या दिवस तिची पण स्कूल सुरूच होईल आता 2-4 मला वाटतं जूनमध्ये काय ते 7-8 तारखेला होणार आहे. तर चला, हा इतका पसारा पडला ना, हा सगळा आता मला ना शिवायचा आहे. इकडचे सगळे मी ड्रेस शिवलेले आहे. आत्ता मी थोड्या वेळातच रेडी करणार आहे कारण मला उद्या जायचं आहे पोस्ट आणि कुरिअर करायला, त्याच्यामुळे. आणि त्यात रुद्राचे पप्पा पण गेले तर सुरतला गेलेत बाईक आणायला, कारण की आम्ही ठरवलं होतं की बाबा इथं आलो ना की मग स्कूटी घ्यायची. तर म्हटलं ती गाडी विकूनच टाकूया, कारण की ते पण खूप जुनं मॉडेल होतं. आम्ही 5 जे आमच्या लग्नाच्या वेळेस लग्न झालं तेव्हा, आता आमच्या लग्नाला 6 वर्ष कंप्लीट झाली, तर 6 वर्षापूर्वी आम्ही ती बाईक घेतली होती. सेकंड म्हणजे कोणत्या हँड होतं काय माहीत नाही, पण 20,000ला घेतली होती फक्त. आणि तिच्यावर इतका आम्ही पैसे खर्च केलेत ना, 15-20 दिवसाला तर ती बंदच पडते. मग म्हटलं तिला विकूनच टाकून आपलं दुसरीच घेऊ, भले सेकंड हँडमध्ये पण दुसरी थोडीशी आत्ताचं मॉडेल असणार जरा 20चं 18चं असं. पण म्हणतात ना एखादी गोष्ट आपल्या एवढी नशिबी म्हणजे एवढी क्लोज असते ना, ती जातच नाही, आपल्याला सोडता सोडत नाही, असं झालं. इथे आम्ही इतक्या बाईक बघितल्या जाऊन, त्यांनी इतक्या वेळा हिंडले, सकाळ संध्याकाळ 2-2 टाईमला 2-2 बाईक त्यांनी बघितल्या. म्हणजे स्कूटीच आम्हाला घ्यायची आहे, जेणेकरून दोघाला वापरता यावी ना त्यासाठी. आता इथं त्यांना बस आहे, त्याच्यामुळे त्यांना बाईकची गरज नाही आहे. पण तरी पण हे बघा, काही पण बाहेरचं आणावं लागतं, काहीही कुठेही जावं लागतं, झेरॉक्स काढा हे ते, इतकं हिंडले ना ते, कारण त्यांची पण नवीन म्हणजे जॉईन व्हायचं आहे, त्याच्यामुळे डॉक्युमेंट इतकं सबमिट करावं लागतं. मॅरेज सर्टिफिकेट द्या आणि हे द्या आणि ते द्या, खूप जास्त डॉक्युमेंट द्यावं लागतं. थकून गेले ते सुद्धा माझ्यापेक्षा जास्त. तर मग ते म्हटलं जाऊ दे, परत स्कूटी जेव्हा भेटेल तेव्हा भेटेल, तोपर्यंत आपली आपली ही आहे ना तीच काम चालू आहे म्हणून मग ते म्हटले मी जाऊन घेऊनच येतो. तर गेलेत आता ते, किती वाजेपर्यंत येतील काय माहीत नाही. आम्ही झोपलो, सकाळीच उठून पहाटेचं गेलेत ते, कारण की उन्हाच्या आधी बाईक चालवत आणणार आहेत ते, त्याच्यामुळे मग उन्हाच्या आधी यायला पाहिजे त्यामुळे. तर चला, मी ना अस्तर ऑर्डर केलेला आहे. अस्तर ऑर्डर पहिल्यांदा मागवला आहे मी अस्तर, तर तुम्हाला दाखवते मी पहिल्यांदा की कसं आहे, किंवा मग मीही बघणार आहे, मलाच माहीत नाही, अजून ओपनिंग केले नाही आहे. रुद्रेचे पप्पा मला खूप ओरडले होते, म्हटले की तू कसं काय असं 4000 रुपये पे केलेस. म्हणजे naman textail म्हणून एक आहे, यूट्यूबवरूनच मी त्यांचा नंबर घेतला होता. मला ट्रस्टेड वाटलं. मग ते बोलले की, आणि हे कसं राहतं मार्केटमधून येतं, त्याच्यामुळे 16 रुपये मीटर अस्तर किंवा मग क्रेपचा, बटर क्रेपचा जो महाग असतो 45ला, तो सुद्धा त्यांच्याकडे 25ला मीटर असा होता. तर मग मी म्हणून म्हटलं घेऊनच टाकूया. तर <laughs> घेतलाय. मला इतके ओरडले ना, म्हटले जर अस्तर नाही आलं 4000 रुपये गेले ना तर बघ, म्हणजे असं ओरडले होते ते. तर मला विश्वास होता की बाबा नाही फसवणार, कारण मी ऑनलाईनमध्ये आता खूप ट्रस्ट करते, खूप म्हणजे ट्रस्ट करते. मी अजिबात हे करत नाही, कोणतीही गोष्ट मागवताना मी बिनधास्त मागवते. तर आपण बघूयात की बरोबर आलं आहे का नाही अस्तर. तर चला, तर आता मी ओपन करून बघते की कसं आहे. तर इथं त्यांचं वरतीच लिहिलेलं आहे naman textail म्हणून. 3च दिवसात आलं, त्याच्यामुळे थोडा विश्वास राहिला नाही. तर मला टेन्शन लागून राहिलं होतं की येईल का नाही, पण आता क्वालिटी मला माहीत नाही कसं आहे. मी त्यांना सांगितलं होतं की मला हाय क्वालिटी पाहिजे, हवं तर तुम्ही जास्ती पैसे लावा पण हाय क्वालिटी पाहिजे. तर हा आहे ग्रीन कलरचा, तर चांगली आहे क्वालिटी. हा तर मला त्यांनी पद्मावतीचा दिला आहे, मी त्यांना विमलचा सांगितला होता. विमलचं कसं राहतं, चांगली क्वालिटी राहते याच्यापेक्षा, त्याच्यामुळे. तर हा ग्रीन कलरचा आहे, पण खूपच फेंट ग्रीन आहे. तर हे असं कलर सांगितले ना आपण की मग आपल्याला असे कलर भेटत आहेत. तर हा मी पार्टीवेअर ड्रेससाठी पर्पल घेतला आहे, तर हा होईल मॅचिंग पर्पल ड्रेसवर अगदीच करेक्टच मॅच आहे. क्वालिटी बघू, छान आहे क्वालिटी, एकदमच चांगली क्वालिटी आहे. जो 35ला भेटतो ना ती वाली मला क्वालिटी वाटते, ज्या दुकानात 35ला भेटते ना ती. 16 रुपयाला मीटर भेटला आहे हा वाला, आणि क्रेपचा आहे ना तो 25ला मीटर भेटला आहे. तर हा वाला ब्ल्यू आहे, पण आता एक कलर कसे मॅच करणार हा मला टेन्शन आहे, कारण थोडंसा ब्लॅकचे म्हणजे आता समजा ग्रीन आहे तर ग्रीनचे 3 शेडला असेल ना तर त्याच्यावर जे ठेवून ठेवून चेक करावं लागतं, बाबा हे होतंय का ते होतंय का. थोडंसं मिसमॅच चालतं, पण आजकाल बायकांना ना अगदीच परफेक्शन पाहिजे, त्याच्यामुळे हा वाला रेड आहे. तर त्यांनी मला सगळे पद्मावतीचेच दिलेत, मी त्यांना विमलचं सांगितलं होतं द्यायला, बघते विचारून. इतकं बेकार गरम होतंय ना, आता आंघोळ करून आली तरी घाम झालेलं नाही. त्याच्यानंतर हा वाला व्हाईट आहे, हा विमलचाच आहे बहुतेक, आतमध्ये विमल, वरती पद्मावती लिहिलंय, पण आतमध्ये जे हे आहेत ना त्याच्यावरती लिहिलंय. तर हा आहे राणी पिंक.
त्याच्यानंतरचा हा आहे ग्रीन. तर मला नाही वाटत हा वाला मॅच होईल माझ्या जो दुसरा पार्टीवेअर ड्रेस आहे ना ब्ल्यू कलरचा मोरपंखी, तर त्याच्यावरती नाही जाणार. हा ग्रीन शेडमध्ये येतोय. तिथं काय देतात ते शेडची लिस्ट देतात. मग आता शेड आपल्याला आपण सांगायचं की 102 नंबरचा शेड, 103 नंबरचा शेड. त्याच्यामुळे हे हा तर मला वाटतं पार्टीवेअर ड्रेसला तर हा पण नाही चालणार आहे. राणी नाही चालणार. तर पर्पल आणि राणी याच्यामध्ये खूप फरक आहे, तर राणी नाही चालणार आहे. दोन्ही पण हे मिसमॅच झालं, दोन्ही पण मॅचिंग नाही आहेत. कोण आहे
दीदी?
हे? दोन्ही पण मिसमॅच झालेत, पण फॅब्रिक म्हणजे क्वालिटी एक नंबर आहे आणि 20-20चं आहे हे पूर्ण. 20-20 मीटरचे ज्यावर लिहिलेलंच आहे 20-20 मीटर असं छान आहे. आता विश्वास झाला आहे, त्याच्यामुळे मी अजून कलर त्यांच्याकडून ऑर्डर करू शकते, कारण स्वस्तात आहे. हाच आपल्याला 35-45ला भेटतो. जरी कमी करून घेतला तर 40ला मीटर क्रेपचा भेटतो. अजून मी तर दुकानात चेक केलं नाही, पण दमणला आणि तर मला माहीतच नाही दुकान कुठं आहे, त्याच्यामुळे म्हटलं कुठे जाऊ फिरायला, म्हणून डायरेक्ट ऑनलाईन घेऊन टाकला आहे. तर 3 दिवसात येत आहे, त्याच्यामुळे आता मी जे राहिलेले कलर आहेत ना, म्हणजे मला जे लागतील ते एकदमच मागून ठेवते. थोडंसं मिसमॅच असेल तर चालते एखाद्या ड्रेसमध्ये, आणि मग लयच अर्जंट असेल मग आता गाडी आल्यानंतर रुद्राच्या पप्पाला शोधून आणायला सांगेन. आता मला पर्पलवाला आणावा लागेल, कारण त्याचे पार्टीवेअर ड्रेस आहे त्याच्यामुळे. तर हा एवढा असतो ना पूर्ण 4000चा आहे. रेट कमी आहेत पण त्यांचा कुरिअर चार्ज जास्त आहे. वजन जास्त भरतात, ह्याचं वजन काही कमी नाही आहे. मला ह्याचा कुरिअर चार्ज 500 रुपये लागला होता. ते मग त्याच्यामध्येच ॲड होऊन जातं आहे, काही नाही, सेम तेच त्याच्यातच जातं आहे. जे एक आपल्याला कमी रेटमध्ये देत आहेत ना ते कुरिअर चार्जमध्ये भरून काढताय, त्याच्यामुळे ते तिथल्या तिथेच पडतं आहे. पण घरपोच सेवा आहे, हे चांगलं आहे की आपलं घरी बसून मिळतं आहे बाबा, कुठे जायला नको काय नको. तर चला आता मी माझ्या कामाला लागते. फिर टर्न कर, हा कर टर्न, गोल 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 रुद्र गोल गोल करून दाखव रे तिला.
गोल गोल फिर तू, तू फिर गोल.
अभी थबी अभी थबी अभी थबी.
हे बघ असं कर स्वरा, असं असं कर, गोल गोल फिर, अशी अशी अशी.
कर कर. आवडला आवडला का?
कसं आहे, कसं आहे स्वरा? छान छान.
छान छान
हं.
असं.
हे बघ असं असं स्वरा, असं असं फिर.
नहीं, ऐसे.
अरे इकडे इकडं.
इथे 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 फिर ना. डोक्याला असं असं कर ना.
हा गोल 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 गोल, हा गोल गोल कर, मम्मा सारखं, मम्मा सारखं कर,
हे बघ असं असं गोल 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 फिर, तू फिर.
फोटा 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 कर फोटा फोटा फोटा
गोल गोल फिर, हा कर.
कर असं गोल गोल. हे बघ इकडे बघ गोल.
फोटा फोटा कर फोटा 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 फोटा.
बापरे.
जरा चालू कर डाला. अभी बंद मत करना. हाँ
ठीक आहे, जाओ पप्पा चला गया.
हाँ.
मत करना. और जब तुम उठोगी ना तो ये कैमरा कैमरा अपने साथ ले जाना.
ठीक आहे. तर फायनली आजच्या सगळे ड्रेस शिवून झाले. दोन साधारणतः 3 दिवस झाले मी शिवते, तर 3 दिवसात मला एवढेच रेडी झालेत, कारण बाहेरच सारखं जाणं, ॲडमिशन करा, हे ते. तर पहिला हा बटवा खूप सुंदर रेडी झाला आहे. त्याच्यानंतर हा इलेव्हनची शॉर्ट कुर्ती, ही फ्रॉक, त्याच्यानंतर ही पण एक शॉर्ट कुर्ती आहे. त्यानंतर हा पार्टीवेअर ड्रेस आहे. त्याच्यानंतर हा त्यांचाच आहे कॉम्बो दोघींचा.
हाँ.
ऋतू बाजूला सर ना. त्याच्यानंतर हा वाला ब्लॅक आहे. तर ह्याला सुद्धा ना असा घेर खूप जास्त आहे, फ्रील हे बघू शकता, खूप मोठा फ्रील आहे याला पण. आणि हे पण सेमच आहे, 3 आहे त्याच्यामध्ये. तर साधारणतः 2 3 4 5 6 7 8 9 आणि हे बटवा पकडून 10. आणि इथे एक शॉर्ट, तर इथे एक कुर्ती राहिली, तर हे एक कुर्ती, असे 10. तर पहिल्या दिवशी 2च केलते आणि त्याच्यानंतरच्या दिवशी मग 4 4 3 3 असे केलेले आहे. त्याच्यामुळे पटकन उरकलं. तर आता पॅक करते, कारण की जायचं पण आहे मला घेऊन ये. घालून फोटो काढणार होती पण इथं जर फोटो निघत नाही, त्याच्यामुळे मला घालायची पण इच्छा होईना. आताच मी ते लाईट लावून हे करते, तर त्याच्यामुळे ना गरमी पण होते. तर चला आता पटकन पॅकिंगला सुरुवात करणार आहे. हे बघा, लाईट घालवल्यानंतर कसं दिसतंय आणि लाईट लावल्यानंतर कसं दिसतंय. तर आता कंटिन्यू तर 40 वॅटचा बल्ब नाही लावू शकत.
बस लड़के के साथ ही आ सकते, अपने पापा के साथ, मम्मी के साथ नहीं आ सकते. ऐसा दुकान में.
पार्सल लेने का है तो भेजने का है?
भेजना है.
यहाँ पे लेना है, यहीं पे लेना है, हेड ऑफिस
वो बोल रहा है कि यहाँ पे अभी आज बंद है, तो उधर जाओ बोल रहा है.
वहाँ से जाएगा तो पहुँचेगा, जाना नहीं.
पोहोचेगा बोल रहा है. तर आत्ताच आम्ही आलो तिकडून पोस्टातून. आज ह्यांची फर्स्ट शिफ्ट आहे, त्यांचाही आज पहिलाच दिवस आहे. कसा जातोय काय माहीत. माझा तर आजचा पहिला दिवस खूप जास्त <laughs> वाईट गेला आहे. तर आज मी सकाळी लवकरच उरकलेलं होतं आणि जरा लवकरच म्हटलं जाऊया, कारण की किती वाजता बंद होतं वगैरे काहीच माहीत नव्हतं. तर गेली मग 11 वाजता गेली होती. पहिल्यांदा इथून एक रिक्षा घेतली, खूप जास्त लांब आहे पोस्ट ऑफिस, खूप लांब आहे. पहिल्यांदा इथून रिक्षा घेतली, 10 रुपये, तर 10 रुपये तिकीट देऊन एका जागी तिथं स्टॉप केला. तिथून दुसरी रिक्षा पकडली, परत त्याने तिसऱ्या जागेवरती सोडलं. तो बोला इथून अजून तिसरी रिक्षा घ्या. 3 रिक्षा केल्या आणि मग त्याच्यानंतर म्हटलं आता तिसऱ्याच्या नंतर म्हटलं आता मी काय रिक्षा चेंज करत बसत नाही, कारण ती इतकं गल्ली बोळातून आहे ना की मीच कुठंतरी हरवून जायची, कुठं कुठला रस्ता पत्ता चला माहीत व्हायचा नाही. मग ते एक आजोबा होते, तर त्यांना म्हटलं आप जाए तो ज़्यादा पैसे ले लो, पर म्हटलं मला सगळे सब जगह घुमा लो, क्योंकि मेरे से नहीं होगा एक एक एक. कारण रुद्र सोबत आहे, त्याच्यामध्ये त्याला ठेवता पण येत नाही, नवीन आहे त्याच्यामुळे तर कुणाकडे ठेवता येत नाही नवीन ठिकाणी. त्याला म्हटलं होतं राहा, इथे एक मैत्रीण झाली आता ओळखीची, त्याला म्हटलं राहा, तर रडायला सुरुवात केली. मग त्याला म्हटलं बाबा चल, मग हा बी माझ्यासोबत आला होता. मग पहिल्यांदा एक पोस्ट ऑफिस होतं पलीकडे, लांब होतं, तिकडे गेले, कारण सगळ्यांचं म्हणणं होतं तिथेच पार्सल जाईल म्हणून.
मम्मा
तिथं गेले तर तिथला म्हटलं की सर्व्हर डाऊन आहे, दुसरीकडे जा. परत त्या तिसरीकडे त्या रिक्षावाल्याला सांकला घेऊन गेले दुसऱ्या पोस्टामध्ये, मग तिथं काम झालं. आणि मग येताना ते मेन मार्केट आहे वाटतं तिथलं, मग तिथं गेले आणि म्हटलं चला धागे वगैरे अस्तर घ्यायचा होता. मेन तर फिडिंग कुर्त्या शिवायच्या आहेत आणि त्याला चेनच भेटत नाही. माझ्याकडे आहेत पण ते मिसमॅच कलर आहेत, जे मी दमनवरून आणले होते काय ते होते ते, पण इथं कुठेही नाही. म्हणजे काल रात्री पण त्यांनी 5-6 दुकानं शोधली गाडीवर गाडी आल्यानंतर, आणि मी 2-4 तरी शोधली, पण त्यांच्याकडे चेन नाही आणि बटर क्रेपचा अस्तर नाही. बाकी लेस वगैरे इतक्या वेगवेगळ्या क्वालिटीच्या लेस आहे त्यांच्याकडे, एवढं मोठ्याच्या मोठं दुकान आहे, पण त्यांच्याकडे क्रेपचा आणि चेन नाही आहे. दोन्ही चेन पण आहेत पण तसल्या वेगळ्या दुसऱ्या चेन आहेत. ह्या ज्या फिडिंग कुर्तीला लागतात ना इनविजिबल, त्यावाल्या चेनी नव्हत्या, तर मग मला त्या घेता पण नाही आल्या. आता मला तर असा डाऊट आहे की माझं हे काम जास्त दिवस चालेल असं वाटत नाही आहे, कारण की मी खूप
मम्मा बघ कैसा सिरका निकला है.
पहिल्याच दिवशी मला म्हणजे इतकं हे खूप जास्त लांब आहे पोस्ट ऑफिस, साधारणतः अर्धा तास जायला लागतो आणि अर्धा तास यायला लागतोय. आणि तिथं म्हणजे मी 11ला गेलो, मला घरी यायला 1 वाजली होती करेक्ट. म्हणजे इतका वेळ मी तिकडंच होते. मी जरा शोधत होते अस्तर वगैरे हे त्या गोष्टी, कॉटनचं अस्तर भेटते पण क्रेपचं अस्तर कुठंच भेटत नाही. मी ऑनलाईन मागवलं होतं naman textail यांच्याकडून, पण सगळ्याच कलरचे आपल्याला कसं आयडिया येणार की बाबा की आपल्याकडे कोणत्या कलरचा ड्रेस शिवायला येणार आहे. त्याच्यामुळे मग आणि त्यांना मी जे कलरचे शेड घेतले होते ते शेड आलेच नाही. जो माझा पर्पल ड्रेसचा कलरचा शेड आहे ना तो आलाच नाही. आता मला काय पिंकच वापरावा लागणार आहे, कारण की किती दिवस ऑर्डर तरी आपण लांबवून ठेवणार. पिंक वापरलं तरी चालतोय त्या पर्पल ड्रेसवरती, कारण त्याच्यावरती असं राणी कलरचं थोडंसं शाईन आहे, त्याच्यामुळे त्याने उलटा लुक येतोय, तर ते वापरेन. मग आता माहीत नाही समोरचे कसे बोलतायत, तर त्यांना naman textailवाल्यांना म्हटलं परत माझी ऑर्डर घ्या आणि आता मला ऑल कलरमध्ये सगळे, ज्या भले 10-12 हजार रुपये जाऊ द्या अस्तरचे, पण ऑल कलरमध्ये फेंट त्याच्यापेक्षा डार्क असे सगळेच मला कलर द्या. त्यांना मी काल मेसेज केला आहे, पण ते म्हटलं आता 2 दिवस शॉप बंद आहे, तर 2 दिवसानंतर डिस्पॅच करेल. आणि हे ते तर झालं, धागे तर कुठेही भेटतात, तिथेही धागे भेटतात, पण झीप चेन मला कुठेही भेटत नाही. काल ह्यांना पण मी माझे एक सॅम्पल म्हणून चेन दिली आणि इतकं फिरावलं, 9 वाजता हे दोघं घरी आले, इतकं फिरले नाही भेटलं. आता आज संध्याकाळी पण मी त्यांना घेऊन जाते, कारण मला त्या चैनींची गरज आहे, नाहीतर फिडिंग कुर्ती शिवता येणार नाही असं झालंय. ऑनलाईन पण भेटत नाही, ऑनलाईन ना मिक्समध्ये भेटत आहे, म्हणजे एक एक कलरची एकच चेन भेटते. मग आता मला मरूमच्या जिथं 10-12 पाहिजेत, तर आता फक्त मरूम असं नाही भेटत एक कलर, त्याच्यामुळं हा प्रॉब्लेम झाला आहे. खूप जास्त शोधलं मी, तर मला तर आता असं वाटतं की हे बंदच करून टाकावं, कारण ह्याच्यामुळे माझे खूप हाल आहेत. माझा येताना तर चेहरा इतकुसा झाला होता आत्ता रस्त्याने, चालावं पण खूप लागतंय. आणि म्हणावं अशी मोठी सिटी नाही आहे, काहीही मिळत नाही चांगली, म्हणजे घ्यायचं गेलं ना काहीच मिळत नाही चांगलं. एकदम असं खेड्यात राहिल्यासारखं असं मला तरी वाटते, कारण काहीच अशी चांगली अशी दुकानं नाही किंवा काय वस्तू पण मिळत नाही, जे पाहिजे ते तर अजिबात मिळत नाही आहे. मग आता संध्याकाळ अजून थोडंसं फिरो आणि भेटलं तर चांगलंच आहे. तर दमणला तर दोन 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 मिनटाच्या अंतरावरती असले अस्तरचे आणि फॉलचे असले दुकानं होते, त्याच्यामुळे एवढे टेन्शन नव्हतं. सगळं रुटीन बरोबर लागलं होतं. इथे येऊन आता सगळं रुटीन चेंज झालं आहे. आता एक वर्षभर तरी मला असं वाटतंय की मी हे जे सगळ्यांना ते स्टॉप करावं, बंद करावं, कारण नाही करू शकत मी, होणारच नाही. नाहीतर मग माझ्या बॉडीचे आणि माझ्या तब्येतीचे बेकार हाल झालेत ना, असं असं वाटतं की मी किती थकले आणि मला किती झोप आली. असं सकाळी पण मी तरी 8:30ला उठले झोपून, पण असं वाटलं आता मला इतकं थकान आली ना की असं वाटतं झोपावं दे, डायरेक्ट संध्याकाळपर्यंत उठूच नाही, इतका थकवा पण येतोय आणि माझ्यासोबत ह्याचे पण हाल होत आहेत. तर माहीत नाही आता माझं नशीब पुढे मला काय करायला लावणार आहे अजून. खूप छान रुटीन लागली होती.